नमस्कार मैत्रिणींनो, विजय शिवण क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या ताटाच्या मदतीने एक छोटंसं तीन कप्प्याचं वॉलेट बघणार आहोत. तेरा इंच डायमीटरचं हे ताट घेतलेलं आहे. आता ह्याच मापाचं मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. हे असं मार्किंग केलेलं आहे, याप्रमाणे हे असं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता इथे मार्किंग दिसत नसेल तर मी अजून डार्क करते हे. आणि ह्याच मापाचे आपल्याला अजून दोन सर्कल कट करून घ्यायचे आहेत, एक कॅनव्हास पेपर आणि एक दुसऱ्या कलरचं कापड, असं असे हे तीन सर्कल आपल्याला लागणार आहेत. आणि ह्याच मापाचं घ्यायचं घ्यायचे आहेत ते. आणि एका कापडाला कॅनव्हास पेपर चिटकवायचा आहे. आता हे डार्क करून घेतलेलं आहे आणि मी ते कट करून घेतलेलं आहे. कट करून झाल्यानंतर आता इथे हे कॅनव्हास पेपर घेतलेलं आहे ह्याच मापाचं आणि चमकणारी बाजू जी आहे ती कपड्याला चिटकत असते, तर ह्या दुसऱ्या एका कापडावर, कोणत्याही एका कापडावर तुम्ही ही चमकणारी बाजू ठेवायची आहे. उलट बाजूवर, कपड्याच्या उलट बाजूवर कॅनव्हास पेपरची चमकणारी बाजू आहे ती ठेवायची आहे आणि इस्त्रीने हे चिपकून घ्यायचं आहे. सहज चिपकतं हे आणि असं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि थोडासा पेस इथे ओपन ठेवायचा आहे कपडा उलटवण्यासाठी म्हणून. आता इथे हे असं ठेवायचं आहे आणि इस्त्रीने चिपकून घ्यायचं आहे. चिपकवल्यानंतर मग हे तिन्ही एकत्रच आपल्याला शिवायचे आहेत. हे तिन्ही कापड ह्याप्रमाणे ठेवायचे आहेत. कॅनव्हास पेपरची बाजू खाली, त्याच्यानंतर मग दुसरा कापड त्याच्यावर. आता मी इथे चिटकून घेतलेलं आहे आणि आता बघा हे कसं ठेवायचं, हे असं ठेवायचं आहे. याच्यावर ह्या कापडाची जी सरळ बाजू आहे ती खाली ठेवायची आहे आणि उलट बाजू आपल्याला समोर दिसेल याप्रमाणे. हे असं ठेवून जसं मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणे इथे आपल्याला शिवून घ्यायचं आहे. आधी हे पिनअप करून घ्यायचं आहे, कपडा सरकायला नको म्हणून मी इथे पिनअप करून घेतलेलं आहे आणि आता हे शिवून घ्यायचं आहे. आता मी खाली इथे मार्किंग केलेलंच आहे, जसं मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणे इथे शिवायचं आहे. आता इथून मी सुरुवात करत आहे शिवायला आणि जसं मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणे इथे शिलाई घ्यायची आहे. मी इथे अगदी पाव इंचच शिलाई मार्जिन ठेवलं आहे, खूप जास्त ठेवायचं नाही आहे मार्जिन. टेपवरच्या दोन रेषांवर जेवढं अंतर असेल तेवढं ठेवलं तरी चालेल. आता इथे हे कडेकडेला शिवून घेतलेलं आहे आणि एवढा पेस मी ओपन ठेवणार आहे कपडा उलटवण्यासाठी. आता इथे हा एवढा पेस ओपन ठेवलेला आहे, तिथून आपल्याला हा कपडा उलटून घ्यायचा आहे. त्याआधी ह्या ज्या पिना लावलेल्या होत्या त्या काढून घेतलेल्या आहेत आणि उलटवण्याच्या आधी इथे असे छोटे छोटे कट द्यायचे आहेत. कट हे शिलाईवर घ्यायचे नाहीत, अगदी शिलाईच्या जवळून घ्यायचे आहेत पण शिलाईवर घ्यायचे नाही.
संपूर्ण कापडाला इथे गोलाकारात कट दिल्यानंतर हे असं उलटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर इस्त्री फिरवून घ्यायची आहे व्यवस्थित सेट करून आणि जे ओपन आहे तिथे सुद्धा हे जे काठ आहेत ते आतल्या बाजूला फोल्ड करून हे असे फोल्ड करून मग तिथे इस्त्री फिरवून घ्यायची आहे. इस्त्री फिरवल्याने ते काठ आतल्या बाजूला फोल्ड होतात आणि शिलाई घेता येते तिथे व्यवस्थित म्हणून. आता इथे मी हे असे काठ फोल्ड करून इस्त्री फिरवून घेतलेली आहे त्याच्यावर आणि मग आता मी इथे गोलाकारातच इथे कडेकडेला सिलाई मारून घेत आहे, दाब सिलाई ही अशी सिलाई मारून घेत आहे. आणि इथे जे ओपन होतं ते सुद्धा काठ आतल्या बाजूला फोल्ड करून इथे सिलाई मारून घेत आहे. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता इथे मी हे सिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता हे कापड व्यवस्थित सेट झालेलं आहे, तयार झालेलं आहे. आता काय करायचं, ह्याप्रमाणे इथे सेंटरमधून हे फोल्ड करायचं आहे आणि इथे आठ इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे, रेषा मारून घ्यायची आहे. दोन्ही काठ अगदी बरोबर घ्यायचे आहेत आणि मग व्यवस्थित इथे आठ इंचावर ही अशी दाखवल्याप्रमाणे रेषा आखून घ्यायची आहे. तुम्हाला इथे दिसत असेल जवळून. त्यानंतर आता इथे सुरुवातीला सुई धाग्याने शिवून घ्यायचं आहे. हे असं छोटे छोटे टाके टाकून इथे सुई धाग्याने शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं बघा, आता इथे फार महत्त्वाचं आहे, इथे स्किप करू नका, व्यवस्थित बघा. आता इथे मी पॅक करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे असं मधून इथून हात घातला की आणि हे वरून असं दाबलं की बरोबर सेंटरमधून हे असं फोल्ड होतं. ह्याप्रमाणे इथे कापड हा सेट करायचा आहे. दाखवल्याप्रमाणे असं कापड सेट केल्यानंतर काय करायचं आहे, हे व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे असं फोल्ड करायचं आहे. नंतर दोन्ही काठ इथे बरोबर घ्यायचे आहेत आणि वरून खाली हे सव्वा दोन इंचावर मोजलेलं आहे आणि पाठीमागच्या भागाला सुद्धा हे असं सव्वा दोन इंचावर मोजून फोल्ड केलेलं आहे. आणि इथे जिथे फोल्ड आलेला आहे तिथे हे असं सरळ मार्किंग करून घ्यायचं आहे. हेच मार्किंग खालच्या बाजूला सुद्धा करून घ्यायचं आहे. आता इथे हे मी मार्किंग करून घेत आहे दाखवल्याप्रमाणे. हे असं मार्किंग करून झाल्यानंतर आता हे साडेचार इंच आलेलं आहे. मार्किंग करून झाल्यानंतर काय करायचं आहे, जी आपण शिलाई मारलेली सॉरी सुई धाग्याने जी शिलाई आपण इथे मारलेली होती ती काढून घ्यायची आहे. आता इथे ही सुई धाग्याने शिवलेलं होतं आपण ते काढून घेतलेलं आहे. आणि काय करायचं आहे, हे जे आपल्याला मार्किंग मिळालेलं आहे वरून खाली सव्वा दोन इंच घेतलेलं आहे, इथे सुद्धा सेम असंच सव्वा दोन इंचावर हे जे मार्किंग आपल्याला मिळालं आहे तिथे हे वेलक्रो घ्यायचं आहे आणि ते ठेवून शिवून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे हे असं दोन्ही बाजूला हे असं शिवून घ्यायचं आहे. चारी बाजूनी इथे अशी सिलाई घ्यायची आहे. आता मी इथे सिलाई मारून घेत आहे. अजून तरी पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तरी प्लीज व्हिडिओला लाईक करा. दोन्ही बाजूला मी हे आता शिवून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, पुन्हा सेम प्रोसेस पहिल्यांदा जसं आपण केलेलं होतं त्याप्रमाणेच हे फोल्ड करायचं आहे. दाखवल्याप्रमाणे हे असं फोल्ड करायचं आहे. हे व्यवस्थित सेट करून दोन्ही काठ बरोबर घेऊन आणि मग जे आपलं पहिलं मार्किंग होतं त्याच मार्किंगवर इथे सिलाई घ्यायची आहे. दोन्ही काठ अगदी बरोबर घ्यायचे आहेत. आणि जिथे आपण हाताने सिलाई मारली होती, सिलाई घेतली होती, तिथे आता आपल्याला मशीनने इथे सिलाई मारून घ्यायची आहे. इथे डबल सिलाई घेतली तरी चालेल. ह्याप्रमाणे इथे सिलाई घ्यायची आहे. जे आपण आठ इंचावर मार्किंग करून ही रेषा मारलेली होती तिथे ही सिलाई घेतलेली आहे. इथे तुम्ही डबल सिलाई घेऊ शकतात. त्यानंतर काय करायचं आहे, आता हे असं ओपन केलं, मधून इथून हात घातला आणि वरून हे कापड खाली असं प्रेस केलं की जसं पहिलं आपण सेट केलेलं होतं त्याप्रमाणे हे सेट झालेलं आहे. आणि मग आता परत पहिल्यांदा जसा फोल्ड केलेला होता त्याचप्रमाणे हे कापड आता फोल्ड करायचं आहे. आता इथे हे व्यवस्थित सेट करून आता इथे पहिलं जसं आपण फोल्ड केलेलं होतं त्याप्रमाणे हे असं फोल्ड करायचं आहे. दोन्ही काठ बरोबर घ्यायचे आहेत वरून. आता इथे हे असं व्यवस्थित दोन्ही काठ बरोबर घेऊन आणि परत एकदा सव्वा दोन इंचावर मार्किंग करायचं आहे वरून, किंवा आपण ते वेलक्रो जोडलेलंच आहे तिथे तिथे आपल्याला हे मार्किंग तिथेपर्यंत हे असं दिसतंच आपल्याला, म्हणून तिथे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि मग सव्वा दोन इंच वर वरून मार्जिन सोडून खाली इथे सिलाई घ्यायची आहे, खालीपर्यंत इथे डबल सिलाई घ्यायची आहे. सेम असंच इकडच्या बाजूला सुद्धा करायचं आहे. डबल सिलाई इथे मी घेतलेली आहे. त्यानंतर ह्या बाजूला सुद्धा हे असंच करायचं आहे. आता इथे मी सिलाई मारून घेत आहे. वरून सव्वा दोन इंच मार्जिन सोडलेलं आहे, हे लक्षात ठेवा. आणि आता इथे असं हे सिलाई घ्यायची आहे. सिलाई मारून झाल्यानंतर आता इथे बघा तीन कप्पे हे कसे तयार झाले आहेत. तर इथे सुद्धा मी डबल सिलाई घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता बघूया याचे तीन कप्पे कसे तयार झालेत. तर आता इथे बघा इथे टच बटन आपल्याला लावायचे आहेत. हा एक कप्पा तयार झालेला आहे. इथे इथे टच बटन लावायचं आहे. त्यानंतर पाठीमागे सुद्धा हा दुसरा कप्पा तयार झालेला आहे. इथे सुद्धा आपल्याला टच बटन लावायचे आहेत. त्यानंतर मध्ये हा एक कप्पा तयार झालेला आहे. असे हे तीन कप्पे इथे तयार झालेले आहे आणि छानसं हे वॉलेट तयार झालेलं आहे. आता इथे मी टच बटन लावून घेत आहे. एका बाजूला मी टच बटन लावून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूला बघा कसे लावायचे. तर आता इथे सेंटरमध्ये आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि तिथे वरती एक बटन लावून घ्यायचं आहे. वरचं बटन लावायला अगदी सोपं आहे आणि तेच मार्किंग खालीसुद्धा करून घ्यायचं आहे. बटन लावून झाल्यानंतर तिथे बटन दुसरं बटन अडकवायचं आहे आणि त्याचंच मार्किंग खाली करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे बटन लावते, तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या तुम्ही जर लाईक केलं व्हिडिओला तरच मला हे असे नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळत असते, म्हणून प्लीज लाईक करायला विसरू नका. आता इथे मी वरचं बटन लावून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे हेच मार्किंग खाली उमटून किंवा इथे ते बटन चिटकवून परत खाली मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मग इथे हे बटन लावायचं आहे. इथे बटन बघा कसं लावायचं, मधून इथून ही सुई घ्यायची आहे, जे आपण मार्किंग केलेलं आहे तिथे तिथून ही सुई बाहेर काढायची आहे आणि त्याच्यात हे बटन अडकवायचं आहे. सुरुवातीला इथे दोऱ्याला गाठ मारायची आहे, मी गाठ मारायला विसरली होते. आता बघा मधून ही सुई घ्यायची आहे आणि जे मार्किंग केलेलं आहे तिथून सुई अशी बाहेर काढायची आहे आणि मग तिथे हे बटन अडकवायचं आहे आणि मग ते जोडून घ्यायचं आहे. ह्याप्रमाणे हे असं बटन जोडून घ्यायचं आहे सुई धाग्याच्या मदतीने. इथे या बटनाला आजूबाजू चार होल असतात, तिथून ही सुई टाकायची, परत वरती बाहेर काढायची आहे. अशा अशाप्रमाणे हे बटन सुई धाग्याने लावून घ्यायचं आहे. आता इथे मी हे पॅक करून घेत आहे आणि आणि हे आता वॉ तीन कप्प्याचं वॉलेट तयार झालेलं आहे. तुम्हाला हे कसं वाटलं कमेंट करून सांगायला विसरू नका आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ काढून माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. आता बघा इथे हे एक पॉकेट तयार झालेलं आहे आणि मध्ये सुद्धा एक पॉकेट तयार झाला आहे, पाठीमागे सुद्धा एक पॉकेट तयार झालेलं आहे. असे एक छोटंसं वॉलेट तयार झालेलं आहे. तुम्हाला हे कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटूया.